UPSC असो अथवा MPSC या दोन्ही आयोगाच्या मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये आधुनिक भारताच्या इतिहासाचा भाग असून देखील स्वातंत्र्यलढा हा घटक वेगळा नमूद केलेला आहे. याचाच अर्थ या घटकाचा अभ्यास करताना विशेष तयारी करणे आवश्यक आहे. तसेच या घटकावर जास्त प्रश्न विचारले जातात हे आपणा सगळ्यांना माहीतच असेल. आज आपण स्वातंत्र्यलढा या घटकावर परीक्षेच्या दृष्टीने चर्चा करणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. भारतातील ब्रिटिश राजसत्तेच्या कार्यकाळाचे दोन भागांमध्ये अर्थात भारतीय राष्ट्रवादाच्या उदयाचा कालखंड 1858 ते 1885 आणि भारतीय राष्ट्रीय चळवळ 1885 ते 1947 असे विभाजन करता येईल. 1857च्या उठावानंतर भारतीय राष्ट्रवादाला गती मिळाली, त्यामुळे हा कालखंड भारतीय राष्ट्रवादाच्या उदयाचा कालखंड मानला जातो. याच काळामध्ये उभरत्या भारतीय राष्ट्रवादाने भारतातील पहिल्या अखिल भारतीय राजकीय संघटनेचे म्हणजेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस रूप धारण केले. विद्यार्थ्यांनी महत्त्वाच्या व्हॉइसरॉयच्या अर्थात Canning, Lawrence, Mayo, Northbrook, Lytton आणि रिपन या कालखंडांमधील धोरणे, महत्त्वाच्या घटना आणि त्यांना भारतीयांकडून मिळालेला प्रतिसाद यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. आर्थिक विकेंद्रीकरणाचे धोरण अर्थात मेयोच्या कार्यकाळात सुरू झाले आणि लॉर्ड लिटन आणि लॉर्ड रिपनच्या कार्यकाळात सुरू राहिले. अफगाण धोरण, दुष्काळ धोरण, स्थानिक स्वयंशासनाचे धोरण या धोरणांचा विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक अभ्यास करावा. 18व्या शतकाच्या मध्यापासून भारतात दुष्काळ पडण्याच्या घटनांमध्ये अचानक वाढ झाली. याबाबत प्रश्न 2022च्या मुख्य परीक्षेमध्ये विचारला होता. हा प्रश्न ब्रिटिश धोरणाशी संबंधित होता. परिषद कायदा 1861, भारतीय उच्च न्यायालय कायदा 1861, भारतीय सनदी सेवा कायदा 1861, भारतीय दंड संहिता 1862 आणि भारतीय भाषा वृत्तपत्र वर्नाक्युलर प्रेस कायदा 1878 हे या काळात अंमलात आलेले महत्त्वाचे कायदे होते. 18व्या शतकाच्या मध्यापासून भारतातील राज्ये आणि प्रदेशाची राजकीय आणि प्रशासकीय पुनर्रचना याबाबत 2022 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना 1861च्या भारतीय परिषद कायद्यापासून उत्तरांची सुरुवात करणे अपेक्षित आहे. या कायद्यान्वये बॉम्बे आणि मद्रास प्रांताचे कायदे निर्मितीचे अधिकार पुनर्स्थापित करण्यात आले. भारतीय राष्ट्रीय चळवळीचे तीन मुख्य भाग अर्थात मवाळ कालखंड 1885 ते 1905, जहाल कालखंड 1905 ते 1920 आणि गांधीयुग 1920 ते 1947 असे पाडले जातात.
विद्यार्थ्यांनी या तिन्ही टप्प्यांची मवाळ, जहाल, गांधीजी आणि क्रांतिकारी चळवळ अर्थात प्रादेशिक क्रांतिकारी संघटना, इंडिया हाऊस आणि गदर पार्टी यांची उद्दिष्टे, कार्यपद्धती, राजकीय विचारधारा यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. 2017 सालच्या मुख्य परीक्षेत मवाळांची राजकीय विचारधारा आणि ध्येये याबाबत प्रश्न विचारला होता. त्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनी मवाळांचे योगदान, त्यांना मिळालेले यश आणि त्यांच्या धोरणांचे चिकित्सक मूल्यमापन करणे अपेक्षित आहे. मवाळांचे सर्वात महत्त्वाचे योगदान म्हणजे ब्रिटिश सत्तेच्या धोरणांची समीक्षा करून मांडलेला संपत्ती वहनाचा सिद्धांत, याचा विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक अभ्यास करावा. मवाळ कालखंडाने जहाल कालखंडाची पायाभरणी केली आणि जहाल कालखंडाने गांधी युगाची पायाभरणी केली, हे येथे लक्षात घ्यायला हवे. 2021 सालच्या मुख्य परीक्षेत व्यापक राष्ट्रीय चळवळीची पायाभरणी करण्यामागे मवाळांची भूमिका याबाबत प्रश्न विचारला होता. जहाल कालखंड आणि गांधी युगामध्ये ज्या चळवळी स्वदेशी, होमरूल, चंपारण सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, अहमदाबाद सत्याग्रह, रॉलेट कायदा विरोधातील सत्याग्रह, असहकार चळवळ, सविनय कायदेभंग आणि चले जाव आंदोलन झाले. विद्यार्थ्यांनी त्यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांनी या चळवळीचे स्वरूप, त्यांची दिशा, या चळवळींना वेगवेगळ्या प्रादेशिक आणि सामाजिक स्तरांमधून मिळालेले योगदान यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. तसेच या चळवळींचे योगदान, परिणाम आणि मर्यादा या निकषांवर केलेले मूल्यमापन यांचा देखील अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील महिलांचे योगदान याबाबत 2013 आणि 2016 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. 2021 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये असहकार चळवळ आणि सविनय कायदेभंग चळवळी दरम्यान महात्मा गांधी यांनी राबवलेल्या रचनात्मक कार्यक्रमाबाबत प्रश्न विचारला होता. गांधी युगामध्ये भारतीय राष्ट्रीय चळवळीला अनेक घटकांनी अर्थात स्वराज्य पक्ष, क्रांतिकारी गट, Hindustani Socialist Republic Association, Chittagong गट, आदिवासी, शेतकरी किंवा शेतमजूर, कामगार चळवळ यांनी योगदान दिले. या सर्व घटकांचा बारकाईने अभ्यास करायला हवा. 2019 साली मुख्य परीक्षेत गांधी युगामध्ये विविध घटकांनी राष्ट्रीय चळवळीला बळकट आणि समृद्ध केले याबाबत प्रश्न विचारला होता. 1920च्या दशकात डाव्या विचारांच्या पक्षांचा प्रभाव जास्त होता. क्रांतिकारक, काँग्रेस, किसान सभा, कामगार युनियन चळवळींवर डाव्या विचारांचा प्रभाव विद्यार्थ्यांनी अभ्यासणे अपेक्षित आहे. मागील शतकाच्या दुसऱ्या दशकामध्ये भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या दृष्टिकोनाला नवीन उद्दिष्टे प्राप्त झाली, त्यांचे महत्त्व विशद करा असा वैशिष्ट्यपूर्ण प्रश्न 2017 सालच्या मुख्य परीक्षेत विचारला होता. 1920च्या दशकामध्ये राष्ट्रीय चळवळीने वेगवेगळे वैचारिक आधार स्वीकारले असा प्रश्न 2020 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये विचारला होता. 1920च्या दशकामध्ये धार्मिकदृष्ट्या कट्टर असणाऱ्या संघटनांच्या प्रभावाच्या वाढीसोबत धार्मिक हिंसाचार वाढीला लागला होता, ज्याची परिणती शेवटी मुस्लिम लीगद्वारे वेगवेगळ्या राष्ट्राच्या मागणीमध्ये झाली. याचाच अर्थ पुढचा टप्पा म्हणजे 1947 मध्ये भारतीय उपखंडाची धार्मिक आधारावर फाळणी झाली. विद्यार्थ्यांनी याचा देखील अभ्यास करणे अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनी सायमन आयोग, सायमन आयोग विरोधी आंदोलन, नेहरू अहवाल, जिन्ना यांचा चौथा कलमी कार्यक्रम यांचा अभ्यास करायला हवा. 1930च्या दशकामध्ये सविनय कायदेभंग चळवळी व्यतिरिक्त गोलमेज परिषद, पुणे करार, सविनय कायदेभंग चळवळ मागे घेण्यामागील धोरणात्मक विवाद, प्रांतिक निवडणुकीमधील सहभागावर वाद. 1935च्या कायद्यानुसार झालेल्या निवडणुकांनंतर भारतीयांनी स्वीकारलेली प्रांतीय मंत्रालय आणि त्यांची कार्ये यांचा अभ्यास करायला हवा. 1940च्या दशकामधील राजकीय कोंडी आणि ती सोडवण्यासाठी केल्या जाणाऱ्या वाटाघाटी, ऑगस्ट ऑफर, क्रिप्सचा प्रस्ताव, त्रिमंत्री योजना, CR formula, Desai Liaquat करार, वेलवेलची योजना आणि माउंट बॅटन योजना यांचा अभ्यासात समावेश करणे अपेक्षित आहे. ब्रिटिशांनी सत्तेचे हस्तांतरण करण्याची प्रक्रिया गुंतागुंतीची केली, त्याचे मूल्यमापन करा असा प्रश्न 2019 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये विचारला होता. दुसऱ्या महायुद्धादरम्यान आझाद हिंद सेनेने ब्रिटिशांविरोधात युद्ध घोषित केले. आझाद हिंद सेनेचे स्वरूप, तिचे महत्त्वाचे नेते, तिचा प्रभाव आणि आझाद हिंद सेनेच्या अधिकाऱ्यांवर भारतात चाललेले खटला आणि त्याला मिळालेला प्रतिसाद यांचा अभ्यास करणे अपेक्षित आहे. बॉम्बेमधील नाविक दलामध्ये झालेला उठाव हा त्या खटल्याला मिळालेला प्रतिसाद होता. हा उठाव म्हणजे ब्रिटिशांच्या भारतातील वसाहती आकांक्षांच्या शवपेटीवरील शेवटचा खिळा होता, असा प्रश्न 2014 सालच्या मुख्य परीक्षेत विचारला होता. आपण उपरोक्त चर्चा केलेल्या मुद्द्यांशिवाय इतर मुद्द्यांवर देखील विद्यार्थ्यांनी लक्ष केंद्रित करावे. महत्त्वाची काँग्रेस अधिवेशने सुरत, लाहोर, कराची इत्यादी. महत्त्वाचे नेते मवाळ, जहाल, गांधी, आंबेडकर, टागोर, अरविंदो, रामास्वामी नायर इत्यादी आणि त्यांचे विचार आणि योगदान यांचा अभ्यास करावा. मौलाना आझाद यांचे स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातील योगदान यावर 2013 सालच्या मुख्य परीक्षेत प्रश्न विचारला होता. गांधीजीशिवाय भारताचा स्वातंत्र्य लढा आणि आंबेडकर आणि गांधीजी यांचे ध्येय समान होते, परंतु दृष्टिकोन आणि धोरणे यामध्ये फरक होता. यावर 2015 सालच्या मुख्य परीक्षेत प्रश्न विचारला होता. 2016 सालच्या मुख्य परीक्षेत गांधी आणि बोस यांच्या दृष्टिकोनातील फरकावर प्रश्न विचारला होता. 2018 सालच्या मुख्य परीक्षेत महात्मा गांधी यांच्या विचारांचे समकाळातील महत्त्व हा प्रश्न विचारला होता. 2013 सालच्या मुख्य परीक्षेत शिक्षण आणि राष्ट्रवाद याबाबत गांधी आणि टागोर यांच्या दृष्टिकोनातील फरक यावर प्रश्न विचारला होता. विद्यार्थ्यांनी आवर्जून अभ्यासावा अजून असा एक घटक म्हणजेच ब्रिटिशांनी भारतातील प्रशासनासाठी मंजूर केलेले कायदे. या कायद्यांचा विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला हवा. 3 परिषद कायदे 1861, 1892, 1909 आणि भारतीय शासन कायदे 1919 आणि 1935 या कायद्यांमधील तरतुदी आणि त्यामुळे बदललेले प्रशासन यांचा अभ्यास करायला हवा. ब्रिटिशांच्या धोरणांमध्ये झालेले बदल विद्यार्थ्यांनी अभ्यासायला हवेत. इतर वसाहतींमध्ये नेलेल्या कंत्राटी भारतीय मजुरांबाबतचे ब्रिटिशांचे धोरण याबाबत 2018 सालच्या मुख्य परीक्षेत प्रश्न विचारला होता. या प्रश्नांमध्ये या मजुरांच्या सांस्कृतिक ओळखीबद्दल विचारले होते. 2020 सालच्या मुख्य परीक्षेमध्ये लॉर्ड कर्झनच्या धोरणाबाबत प्रश्न विचारला होता. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी आधुनिक भारताच्या इतिहासाचा अभ्यास करताना सूक्ष्म तपशील आणि सर्व आयामांचा अभ्यास करावा. या व्हिडिओमध्ये आपण यापूर्वी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेमध्ये कोणते प्रश्न विचारले याचा थोडक्यात आढावा घेतला. मित्रांनो, पुढील भागात आपण मुख्य परीक्षेसंदर्भात अशा अनेक महत्त्वपूर्ण घटकांवर परीक्षाभिमुख चर्चा करणार आहोत. त्यामुळे अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.